नमस्कार मित्रांनो, तर मी तुमच्या सर्वांची ज्योती पाटील पुन्हा आपण घेऊन येत आहोत चव आगरी कोल्यांची. एकवीरा आईच्या आशीर्वादाने नवीन आपण काहीतरी घेऊन येणार आहोत. तुम्हाला मी सांगत होती का आपल्या ज्या आगरी कोळी लोकांची रेसिपी आहेत जामच भारी असतात न, त्या रेसिपी तुम्हाला मी पुन्हा दाखवणार आहोत. तर हॉटेलच्या असू दे का घरच्या असू दे सगळ्याच. तर सुरुवातच आपण आपल्या आई एकविरेच्या मंदिरातून, पायथ्याला जिथे आम्ही राहायला आलोय, तर मावशी माझी रेसिपी बनवणार आहे, मावशी किंवा आई बनवेल. तर चुलीवरचं जेवण आगरी कोळींचं तुम्हाला मी दाखवणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हालाही यायचं असेल तर मी नंबर दिलाय, तिथे नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि मग घेऊया एकदम आनंद चव आगरी कोल्यांची. मावशीने बनवायला घेतले ते चुलीवरती, चूल पण आम्ही पेटवले, चुलीवरती चिकन. तर चिकन मावशी सुक्का बनवणार का रश्श्याचं?
रश्श्याचं.
रश्श्याचं. तर चला आपण सुरुवात करूया. तेल तर कधीच टाकले मावशीने, आता टाकायचा आहे कांदा.
तुमच्यासाठी घेऊन आली ज्योती पाटील अंबरनाथची, तुमच्यासाठी घेऊन आली ज्योती पाटील अंबरनाथची. चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची. नटूनशी येईल तुमच्या दारी, चव दाखविल ती तुमच्या हाताची. आहे बघा ती शंभर नंबरी, फेमस करील ती दुनियेमधी. चला पाहू चला त्यांना पाहू चला जे पी पाटील चॅनल वरी, चला पाहू चला त्यांना भेटू चला जे पी पाटील चॅनल वरी. चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची. तुमच्यासाठी घेऊन आली ज्योती पाटील अंबरनाथची, तुमच्यासाठी घेऊन आली ज्योती पाटील अंबरनाथची. चव आगरी कोल्यांची, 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 चव आगरी कोल्यांची.
हे घे चुलीवरचं गरम गरम चिकन खाऊन बघ कशी टेस्ट झाली.
चला तर तुम्हाला मी सांगते कसं झालंय. चला तर मित्रांनो, मस्तपैकी वातावरण थंड झालेलं आहे. एकविऱ्याचं आपल्या डोंगराच्या पायथ्याशीच आहे मी आणि मस्त रस्सा बनवलाय, चिकनचा रस्सा बनवलाय मावशीनी. तर मावशी पहिले धन्यवाद. आणि हे चिकनचा रस्सा तर भारीच झालाय.
सुगंध तर बोलूच नका, एवढा अप्रतिम सुगंध आहे आणि खाऊन तुम्हाला सांगणार आहे. पण मित्रांनो, जर तुम्हाला पण अशा रेसिपी आता दाखवायच्या असतील तर लगेच मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. मी तुमच्या घरी येईन किंवा तुमचे हॉटेल जे असतील तुम्ही चालू केले असतील तिथे जर तुम्ही रेसिपी बनवता तिकडे येणार आणि मग तुमची रेसिपी आपल्या या ज्योती पाटील ब्लॉग चॅनलमध्ये दाखवणार आणि ज्या रेसिपी माझ्या ज्योती पाटील ब्लॉग चॅनलला मी दाखवणार आणि तुम्हाला सगळ्यांना प्रसिद्ध करणार. तर चला आता आपण टेस्ट करून सांगूया कसं झालंय. तुम्ही तोपर्यंत कॉल करा आणि पटापट बुकिंग करा, का मला बोलवा तुमच्या घरी. चला.
आगरी कोल्यांची चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची.